पंढरपूरमध्ये भीमा आणि नीरेच्या खोऱ्यामध्ये पडलेल्या जोरदार पावसामुळे चंद्रभागा नदीला पूर आलाय. उजनी धरणातून 1,15,000 क्युसेक तर वीर धरणातून 7,000 क्युसेक इतका विसर्ग चंद्रभागा नदीपात्रात सोडण्यात आला होता आणि ते पाणी आज पंढरपूरमध्ये आलंय. चंद्रभागेच्या पात्रात असलेल्या पुंडलिक मंदिरासह इतर छोटी मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. भीमा आणि नीरेच्या खोऱ्यामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आहे, त्यामुळे आज सकाळी उजनी धरणातून विसर्ग कमी केलाय. त्यामुळे पंढरपूरच्या पुराचा धोका सध्या टळलेला आहे. या संदर्भात आणखी तपशील देतील आमचे प्रतिनिधी माऊली डांगे.
उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेला 1,15,000चा विसर्ग आता आपण पंढरपूरच्या चंद्रभागा नदीमध्ये सोडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत चंद्रभागेला पूर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जे मंदिरामध्ये चंद्रभागेमधील जे छोटे मोठे मंदिर असं पुंडलिकाचं मंदिर सुद्धा पाण्याखाली गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. ज्याप्रमाणे उजनी धरणातून काल जे 1,15,000 जे क्युसेसचा विसर्ग सोडण्यात आलेला होता तर आता नदीपात्रामध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि एकंदरीत आपण पाहिलं तर पंढरपूरच्या जे 14 छोटे मोठे बंधारे आहेत ते सुद्धा पाण्याखाली गेलेले आहेत. परंतु आज सकाळी कुठेतरी पुराचा धोका निर्माण झाला होता, परंतु आज सकाळी जो हा विसर्ग 1,15,000वरून आज 50,000वर केलेला आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आता कुठेतरी पूरपरिस्थिती जी निर्माण झाली होती ती कुठं ओसरायला आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुपारनंतर हे पाणी हळूहळू ओसरायला सुरुवात होईल आणि जी पंढरपूरमध्ये आज जे भीमा नदीपात्राला आलेला जो पूर आहे तो आता ओसरायला आपल्याला पाहायला मिळतंय. आणि जी पंढरपूरमध्ये भीमा नदीच्या पात्रामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती ती कुठंतरी आता भीतीची वातावरणाची जी टांगती तलवार आहे ती आता आपल्याला कमी होताना आपल्याला पाहायला मिळते. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.